सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी, राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी, दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. जगण्याला दिशा देतात रामायण आणि भगवद्गीता, जगण्याला दिशा देतात रामायण आणि भगवद्गीता, राव माझे राम आणि मी त्यांची सीता, राव माझे राम आणि मी त्यांची सीता. आकाशाच्या अंगणात शोभून दिसतो चंद्र सूर्याचा दिवा, आकाशाच्या अंगणात शोभून दिसतो चंद्र सूर्याचा दिवा, रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा कशाला हवा, रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा कशाला हवा. शिवरायांच्या माथ्यावर होता भवानी मातेचा हात, शिवरायांच्या माथ्यावर होता भवानी मातेचा हात, रावांची आणि माझी साता जन्माची साथ, रावांची आणि माझी साता जन्माची साथ. शिवबांसारखा राजा पुन्हा गादीवर बसावा, शिवबांसारखा राजा पुन्हा गादीवर बसावा, रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा, रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा. राम निघाले वनवासाला सीता म्हणते मी येते, राम निघाले वनवासाला सीता म्हणते मी येते, रावांचे नाव आनंदात घेते, रावांचे नाव आनंदात घेते. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात शोभून दिसते समई, पांडुरंगाच्या गाभाऱ्यात शोभून दिसते समई, रावांचे नाव घेते उषाताई माझी आई, रावांचे नाव घेते उषाताई माझी आई. कैलास पर्वतावर शिवपार्वतीचा विसावा, कैलास पर्वतावर शिवपार्वतीचा विसावा, रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा, रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा. साता जन्माच्या जोडीसाठी पांडुरंगाला करते नवस, साता जन्माच्या जोडीसाठी पांडुरंगाला करते नवस, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.